तुझं स्वरूप मी पूर्णपणे जाणतोय, पण हे तुझे सारे भक्त या तुझ्या स्वरूपापासून अनभिन्न आहेत. त्यामुळे तू प्रथम केव्हा अवतार धारण केलास, तू नेमकी आहेस कोण, कृपया मार्गदर्शन कर.
मी प्रथम अवतार केव्हा केला हे ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात. मग ऐका. भक्त प्रल्हादावर आलेलं संकट दुरापास्त करण्यासाठी प्रत्यक्षात महाविष्णूने जो अवतार घेतला तो म्हणजे नरसिंह अवतार. नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला, भक्त प्रल्हादाला संकट मुक्त केलं आणि त्याच वेळी त्या नरसिंहरूपी नारायणाच्या मनी विचार आला, याच अवतारात याच वेळी या विश्वात असणाऱ्या दुष्ट प्रवृत्तीचा नाश करावा. या हेतून तो नरसिंह अस्थिर झाला, अतिक्रूर झाला. तेव्हा प्रत्यक्षात शिवशंभूने शरभ अवतार धारण केला आणि त्या नरसिंहासमोर जाऊन त्याला सामोपचारानं समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो नरसिंह ऐकेना. त्यांचा शाब्दिक संघर्ष झाला, त्यातून युद्ध झुंजा जुंपलं गेलं. हे युद्ध घनघोर पाहिल्याच्या नंतर देवतांसमोर प्रश्न उभा राहिला, हे जर का हरिहर युद्ध अशा प्रकारे चालू राहिलं असेल तर या विश्वाचा नाश होणार आहे. मग देव विचार करू लागले, हे युद्ध कशा प्रकारे आणि कुणी थांबवावं, अशा प्रकारचा विचार चालू असता देवतांना एक तरुणोपाय सुचला. तो म्हणजे या जर का हरिहरांच्या मस्तकी चंदनाचा लेप विलेपित केला असेल तर हे हरिहर शांत होणार आहेत, युद्ध थांबणार आहे. पण पुन्हा देव एकमेकाच्या मुखकमलाजवळ पाहून विचार करू लागले, या युद्धाच्या धुमश्चक्रीत कुठल्या देवतेने आणि कशा प्रकारे प्रवेश करावा हा विचार चालू असता प्रत्यंगीर आणि अंगिरस, प्रत्यंगीर आणि अंगिरस या दोन ऋषींनी या शक्तीची, या आदिमाया आदिशक्तीची तामसी वृत्ती ओळखली आणि माझी आराधना करता क्षणी ही शक्ती त्या ठिकाणी प्रगट झाली आणि त्या हरिहरांच्या युद्धाच्या धुमश्चक्रीत प्रवेश केला. त्या हरिहरांच्या मस्तकी चंदनाचा लेप विलेपित करता क्षणी हे हरिहर शांत झाले, युद्ध थांबलं गेलं, विश्वावर आलेलं अरिष्ट दूर झालं. तेव्हा प्रत्यंगीर आणि अंगिरस या दोन ऋषींच्या नावाला काहीतरी महत्व राहावं, शिवाय या शक्तीच्या नावाला काहीतरी महत्व राहावं, याच्यासाठी साऱ्या देवदेवतांनी माझ्यावरती पुष्पवृष्टी केली आणि माझ्या या देहाला देवी प्रत्यंगिरा, देवी प्रत्यंगिरा, देवी प्रत्यंगिरा असं संबोधलं गेलं. त्याचप्रमाणे रावणाची कुलदेवता म्हणून निकुंभला या नावाने सुद्धा मला संबोधलं जातं. त्याचप्रमाणे अघोरी अंगारानं या शक्तीची आराधना करून अघोर विद्येची साधना केली आणि त्याचा वध देखील झाला. त्याच्या या साऱ्या कृत्यामुळे अघोर लक्ष्मी, अघोर लक्ष्मी, अघोर लक्ष्मी असं सुद्धा नाव माझं नामविधान आहे.
हे आई, अघोरी अंगारानं आम्हाला त्रास व्हावा म्हणून कृत्या प्रत्यंगिरा नावाची साधना केली.
हा. हा. हा.
पण ज्याप्रमाणे प्रत्येक रोगावर औषध आहे त्याप्रमाणे प्रत्येक साधनेवर प्रतिसाधना आहे. कृत्या प्रत्यंगिरेवर मात करण्यासाठी माझी गुरुमाऊली कैवल्य महंत यांनी विपरीत प्रत्यंगिरा साधना केली, त्यामुळे कृत्या प्रत्यंगिरा नष्ट झाली आणि आई तू अवतीर्ण झालीस. हा एक योगायोग आहे. आणि म्हणून तुझ्या आशीर्वादानं, तुझ्या साक्षीनं एक राजकर्ता म्हणून या माझ्या तमाम जनतेला माझी कळकळीची विनंती आहे. ही विनंती कोणती, तर आपलं चांगलं व्हावं म्हणून अवश्य कुठल्याही देवाकडे जा. आपलं चांगलं करून घेण्यासाठी कुठल्याही मांत्रिकाजवळ गेला तरी चालेल, पण आपलं चांगलं व्हावं आणि दुसऱ्याचं वाईट व्हावं म्हणून कधीही कुठल्या देवाकडे जाऊ नका. दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी कुठल्याही मांत्रिकाकडे जाऊ नका. कारण हे मांत्रिक काय करतात, जारण मारण उच्चाटन स्तंभन बुद्धिस्तंभन वाचास्तंभन चेटूक भानामती वशीकरण मुठ मारणे हे अघोरी तांत्रिक वाममार्ग आचरणात आणतात आणि दुसऱ्याला त्रास होईल अशा प्रकारच्या साधना करतात. पण ज्याच्यावर या साधना केल्या जातात त्याला याचा काहीही त्रास होत नाही. उलट अशा अघोरी साधना करणारा आणि करवून घेणारा या दोघांनाही त्याचा त्रास होतो. त्यामुळे दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी जारण मारण उच्चाटन स्तंभन बुद्धिस्तंभन वाचास्तंभन चेटूक भानामती वशीकरण मुठ मारणे हे तांत्रिक वाममार्ग आचरणात आणण्यासाठी कुठल्याही मांत्रिकाजवळ जाऊ नका. थोडक्यात देव देवस्की या भानगडीत पडू नका, कारण देव कधी कुणाचं वाईट करत नाही. तुमचं मन स्वच्छ ठेवा, देव तुमचं कल्याणच करील. हात जोडून विनंती, हात जोडून विनंती. तृप्ती अनिल जाधव करण्यासाठी बहुमोल बक्षीस आलेला आहे. त्यासाठी हे बहुमोल बक्षीस आयुष्य लाभू दे अशी ईश्वराचरणी प्रार्थना करून आदरपूर्वक बक्षीस.